राम राम भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना gavthi shankar nana YouTube चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर भावांनो बहिणीनो, तुम्हाला काल मी म्हणलो होतो ना का मिस्त्रीचा व्हिडिओ टाकू म्हणून आपण, मग मिस्त्रीचं काम चालू झालेलं आहे. तर एक मिस्त्री फरशी बसू राहिले आणि एक मिस्त्री ते प्लंबिंग करू राहिले, त्याचे नळं बिळं काय असं राहते ना ते, हां कॉक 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 कॉकचं काम चालू आहे आणि या मिस्त्रीचं फरशीचं काम चालू आहे. हे आमचे साठे मिस्त्री बेलपिंपळगावचे आहेत. हां, एक नंबर माणूस आहे, दोन नंबर धंदा करीत नाही.
एक नंबर माणूस, दोन नंबर धंदा.
हा, यांचं काम चालू आहे. आणि हे आमचे अख्तर भाई आहे. ऐ इकडे बाय, राम राम कर, राम राम कर ना.
राम.
<laughs> लाजला तो. तर असं चालू आहे काम, त्याचं चालू आहे कॉकचं काम. आणि इथं गुरु बसलेला आहे, हे टॉयलेट आहे आणि ते भांडं बसवायचं आहे, कमोड भांडं बसवायचं आहे. आणि हे इकडं हे मिस्त्रीचं चालू आहे, एक फरशी बसवायचं काम चालू आहे.
जळाला काय माल ते?
हा, हे म्हणजे कसं आहे, आपले लाडके मिस्त्री आहे, इथं बसवतो यांच्यापाशी मग मी.
हा.
<laughs> आहे काय मिस्त्री,
काय नाही, निवांत.
कस काय काम कुठं शिकले तुम्ही?
पुण्याला.
पुण्याला.
हा.
आयला आमचं सगळं आयुष्य काय छाप चुन्यात गेलं आणि तुम्ही पुण्यात गेलं भाऊ.
आमचं आयुष्य पुण्यात गेलं, पुण्यात गेलं, पण तुम्ही तसं काय लावलं नाही.
आणि आमचं काय छाप चुन्यात गेलं. हा, आज तर एक नंबर माणूस आहे बरं, खरंच स्वभाव लय भारी आहे, राजा माणूस आहे. हा, तर ती फरशीचं काय झालं, एक फरशी का थोडी खालीवर झाली होती, त्याच्या खाली खडा होता, मग ते मिस्त्री तेवढ्या कामासाठी परत आलेत. हा हवाय हवाय पाहुणा बी आला. हा, हे आपले संगमनेरचे साडू आहे माझे, त्यांचा मुलगा आहे, तो बी आला काम पाहायला इथं कसं काय मिस्त्री किती कातून काम करते म्हणे. हा, आहे की नाही रे? हा, हे इकडे काही मिस्त्री लय काम चुकार आहे हे पलीकडं.
माझ्याकडे येतो कॅमेरा, माझ्याकडे.
कॅमेरा तुमच्याकडे आहे का? नाही, पण मी तुम्हाला नाही म्हणलो ना, म्हणजे तुम्हालाच म्हणलो, म्हणजे तुम्हाला नाही म्हणलो. तर असं हसून खेळून चालू राहतं का मिस्त्री, आहे की नाही?
हा, नाही मग असून कळणच चालायचं.
हा, तर इथं नेवासा तालुक्यात जर असलं फरशी बिरशी बसवायचं काम तर देते ना बसून ते. हा, देता ना बसून, म्हणजे पैसे घेते बरं का पण, हा फुकट नाही.
हा, देऊ ना.
ठीक आहे, असं आहे, भारी चालू आहे काम.
ओके.
हा, ते लईच खालीवर झालं होतं.
हा, ते एक पाय पडला होता, म्हणजे दबलं होतं.
हा, तुम्ही त्याच्यावर बसेल होते ना, त्याच्यामुळे झालं ते.
हा, त्याच्यावरच बसेल होतं. हे टोकडे लावायला त्याच्यावरच बसेल होतं.
हा, काय रे, असं चालू आहे. तुम्हाला उठायचंय का?
हा हा, 2 मिनिटं बघते.
Okay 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 okay. तो रे अख्तरबाईची मुलाखत घेतो.
हा हा, ते घ्या.
अख्तरबाई म्हणतो मी मा व्हिडिओ नको करू. लहानपणचा दोस्त आहे माझा आणि आमच्या जातीवाद भीतीवाद अजिबात नाही राहत. करा तो आम्ही एका ताटात जेवतो.
नाही नाही,
काय करायचं जातीवाद आणि भीतीवाद करून आपल्याला, बरोबर?
काय भेटणार आहे?
आणि काय भेटणार आहे, आहे की नाही? असं आहे ते. तो थोडा लाजतो व्हिडिओ करायला, आपण अजिबात लाजत नाही. आपण बिनलाजे माणूस आहे.
हा मग काय
त्याचं काय एवढं. आता हे फिटिंगचं अख्खं प्लंबिंगचं काम तिने केलं आणि आता पाणी कसं करणार आहे?
बुचू पडलं ना.
नळाचं.
हा हा, असे जातीवाद भीतीवाद आपण करीत नाही का हो मिस्त्री?
नाही, अजिबात नाही.
अजिबात नाही. काय करायचं?
सगळं प्रेमाने, सगळं प्रेमाने राहतं.
हा हा, एका ताटात जेवायचं, एकाच गावात राहायचंय, काय करायचं? हा, मेलं म्हणजे मी मेलो तर यांच्या डोळ्यात पाणी येईन, हे मेले तर माझ्या डोळ्यात पाणी येईन, नाही आलं तर मी बळच रडन.
<laughs>
<laughs> हा माझा लहानपणचा मित्र आहे. ईद असू काही असू मी त्याच्याकडे जाणार, दिवाळीला तो माझ्याकडे येणार, 100% येणार, है की नाही? असं आहे.
एकदम भारी.
4 दिवसाचं आयुष्य आहे, आनंदाने जगायचं. हे काम चांगलं कर, नाही तर मग पाय तू.
तो आहे देखत कसं काम झालेलं आहे, तो आहे देखत काम कसं झालेलं आहे ते तुला सांगायचं.
हा, हे कामच एक नंबर झालं, पण कामाचे पैसे भेटणार नाही बरं का. पैसा नाही. हे काम तो प्रेमात करू राहिला, पैसे बिशे नाही दिलेले मी त्याला. आणि आमच्या श्रीरामपूर तालुक्यात, नेवासा तालुक्यात जर कोणाचं प्लंबिंगचं काम असलं तर सांगा भाईला, एक नंबर.
संपर्क करा, संपर्क करा.
हा हा, संपर्क करा. हा, माझ्याशी करा संपर्क, मी ते सांगन बरोबर मग. हा, तर असं चालू आहे काम.
बरं हा.
तर व्हिडिओ उरकताच घेतो, मोबाईलला बॅटरी चार्जिंग कमी आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा.
बरोबर.
सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.